P1 पॉवरबोट रेसिंगला हायकोर्टानं हिरवा कंदील दाखवलाय. अमेय राणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमेय, P1 पॉवरबोट racing नेमकी असते तरी काय आणि हायकोर्टानं नेमकं काय म्हटलंय?
दीपक, ही एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा आहे. जशी फॉर्म्युला 1 रेसिंग रस्त्यावर खेळली जाते, तशीच ही समुद्रात पाण्यावर P1 powerboat racing खेळवली जाते आणि भारतात याचं पहिल्यांदाच आयोजन केलं जाते. त्यामुळे एक मोठा आंतरराष्ट्रीय सोहळा मुंबईत होऊ घातलाय आणि हायकोर्टानं महत्वाचं हे निरीक्षण नोंदवलंय की इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय सोहळ्याकडे संकुचित वृत्तीनं पाहणं चुकीचं आहे. वास्तविक राज्याचे मुख्यमंत्री एकीकडे ग्लोबलायझेशनच्या गप्पा मारतायत आणि दुसरीकडे त्यांच्याच प्रशासकीय वर्गातून अशा प्रकारच्या मोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेला आडकाठी निर्माण करण्यात येते, अनेक परवानग्या मागितल्या जात आहेत. ही खरोखरच दुःखाची बाब आहे. मुख्यमंत्र्यांना याचं काही देणं घेणं आहे की नाही असा थेट सवाल हायकोर्टाने केलेला आहे आणि हायकोर्टाने जे आयोजक आहेत त्यांना सशर्त परवानगी दिलेली आहे. त्यांची मागणी होती की त्यांना गिरगाव चौपाटीवर तात्पुरती जेटी बांधण्याची परवानगी देण्यात यावी, जेणेकरून समुद्रात या बोटी उभ्या करता येतील, त्यांचे ड्रायव्हर्स, रेसर्स आणि इतर जो त्यांचा चमू असतो तो तिथं वावरू शकेल. 3 ते 5 मार्चला मुंबईच्या समुद्रात क्वीन्स नेकलेसवर या स्पर्धेचं आयोजन करण्याचा आयोजकांचा मार्ग आता हायकोर्टाच्या आदेशानंतर खुला झालाय आणि हे आदेश देताना हायकोर्टानं आयोजकांनाही ताकीद दिली आहे की चौपाटीचं कुठल्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची काळजी घ्या आणि तुमच्या स्पर्धेच्या आयोजनानंतर आणि स्पर्धेच्या सांगतेनंतर 24 तासात चौपाटी पूर्ववत करून द्या.
नक्कीच
दीपक.
अमेय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.